घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे ऐश्वर्याचं सारंगसोबत लग्न लागलेलं असतं आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की ठरल्याप्रमाणे लाईट पण बंद झाली होती आणि अंधार झाल्यानंतर पुन्हा लाईट आल्यावर मात्र तिथे सौमित्रच्या ऐवजी सारंगच होता. हे कसं काही शक्य झालं ह्या सगळ्या गोष्टीचा ती विचार करू लागते आणि इकडे मात्र तिला जानकी सांगत असते की हार घाल, यासुद्धा सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. तुला थोडंसं वाकावं लागेल हे सुद्धा तिला सतत आठवत असतं. दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिका सोबत असतात आणि तेवढ्यातच अवंतिका जानकीला मेसेज करून सांगते की सगळं काही सुखरूप आहे, सौमित्र सापडलेला आहे, काळजी करण्याचं कारण नसावं. आता हे मेसेज वाचून मात्र जानकीला खूपच आनंद होतो. ती ऋषिकेशला बोलवते आणि सगळं सांगू लागते. तेव्हा मात्र ऋषिकेशलाही खूप आनंद होतो. दुसरीकडे आता ऐश्वर्याचे वडील खूप चिडलेले असतात. ते म्हणतात की हे झालंच कसं, एवढा कडक पहारा असून सुद्धा कसं शक्य झालं. तेवढ्यात मात्र त्यांच्याकडे उत्तर नसतं आणि तिथे तिची आई येते आणि ती विचारू लागते काय झालं, तर तो म्हणतो काही नाही झालं. आणि अचानक तो म्हणतो की चला तुमचं काय आहे इथं, तुम्ही कुठं होता इतक्या वेळ. तेव्हा मात्र तिच्याकडे पटकन बोलायला उत्तर नसतं म्हणून ती जरा शांतच बसते. आणि हा प्रश्न विचारल्यावर त्याच्यासोबत असलेले माणसंसुद्धा सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात की नक्की ही कुठं होती एवढा वेळ. इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश खूप आनंदात असतात, परंतु पुन्हा जानकीच्या मनामध्ये शंका येत असते की ऐश्वर्या तर खूपच अपसेट आहे, म्हणून ती ऋषिकेशला पुन्हा पुन्हा तेच सांगत असते. परंतु ऋषिकेश म्हणतो तुमच्या बायकांच्या मनाचा खेळ आहे. तेव्हा जानकी म्हणते मुक्ताला सुद्धा हे जाणवलेलं आहे, परंतु ऋषिकेश तिची समजूत घालतो आणि जानकी म्हणते तुम्ही बघितलं का, लाईट गेल्यावर सुद्धा हार घालायला तिला 4 वेळेस सांगायला लागलं, जसं काही तिला कुठल्या गोष्टीचा शॉक बसला होता. तर मात्र आता ऋषिकेशला सुद्धा या सगळ्या गोष्टी जाणवत असतात. इकडे मात्र ऐश्वर्याच्या आईला कारण सुचतं म्हणून ती सांगते की मुलीचं लग्न बघायचं नसतं ना, म्हणून मी वरच्या खोलीतच होते, म्हणून मी खाली आले नाही, पण तुम्हाला काय झालंय, का चिडलाय एवढं? तर मात्र तो कारण सांगत नाही आणि अजूनच जोरात काही नाही म्हणून तिच्या अंगावर ओरडतो. तेव्हा मात्र ती अजूनच थोडीशी घाबरल्यासारखी त्याच्यासमोर दाखवते. परंतु आता सगळेजण लग्नाची विधी सुरू झाले आहे म्हणून आतमध्ये चला असं म्हणते आणि सगळेजण तिथनं निघून जातात. आणि इकडे मात्र पुन्हा जानकी आणि ऋषिकेशचा त्याच गोष्टीवरनं विषय चालू असतो की मला तरी काहीतरी गडबड वाटते. तर तेव्हा ऋषिकेश तिला समजावतो, मला सगळं जाणवत होतं की ती खरंच शॉक झाली होती लाईट गेल्यानंतर, परंतु असेल कदाचित कारण मुलींना आई वडिलांना सोडून यावं लागतं म्हणून कदाचित तिला थोडा धक्का बसला असेल. इकडे मात्र आता गुरुजी सारंगला तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यास सांगता आणि इकडे ऋषिकेश जानकीला तू काळजी करू नको असं म्हणून तिथनं निघून जातं. परंतु जानकीच्या मनामध्ये काहीतरी गोंधळ आहे हे सुरूच असतं. इकडे गुरुजी सारंगला ऐश्वर्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी वाटांना हळदी कुंकू लावायला सांगतो. तेवढ्यात मात्र आता सारंग त्यांनी सांगितलेला विधी करतो आणि तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी हात पुढे करतो. इकडे मात्र गुरुजींनी मंगळसूत्र घालण्यासाठी सांगितलेलं असतं म्हणून आता ऐश्वर्याचा अजूनच संताप होत असतो आणि ती तिच्या हातामध्ये जो हार असतो तोच ती जोरजोरात पिळत असते. इकडे मात्र सारंग तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. त्यानंतर गुरुजी जोडवे घालण्यासाठी बोलवतात आणि जानकी लगेचच स्टेजवर येते आणि ती म्हणते, आले गुरुजी, घालते मी जोडवे. आणि तेवढ्यात ती म्हणते, जाऊ बाई, करा आता पाय पुढे. आणि मग ती कौतुकाने ऐश्वर्याच्या पायामध्ये जोडवे घालते आणि ऐश्वर्यासुद्धा तिच्यासमोर अगदी काही सगळं व्यवस्थित असल्याचं नाटक करते. दुसरीकडे गुरुजी सांगता, गाठ बांधण्यासाठी आता कोणाला तरी बोलवा. तेवढ्यात आजी म्हणते, हा मान बहिणाबाईचा आहे आणि शर्वरी तूच जा गाठ बांधायला, पण गेल्यावर नाव घेतलं पाहिजे बरं का. तर तेव्हा मात्र शर्वरी होकार देते आणि त्यानंतर गुरुजी बोलवतात म्हणून शर्वरी त्या दोघांची गाठ बांधते. आणि इकडे मात्र जानकी तिला म्हणते, गाठ तयार आहे ना आणि नाव पण तयार आहे ना? तर आता ती म्हणते, हो, गाठ बांधताना मी नाव घेणार आहे, म्हणून ती छान असं नाव घेते. तर आता इकडे ऐश्वर्याच्या मनातला गोंधळ सुरूच असतो आणि शर्वरीने नाव घेतल्यामुळं तिच्या नवऱ्यालाही खूप आनंद होतो. दुसरीकडे आता ऐश्वर्याची आई तिला आहेर पण कळते. इकडे सौमित्र खूपच टेन्शनमध्ये असतो आणि हे अवंतिकाला जाणवत असतं. इकडे मात्र ऐश्वर्याच्या मनातला गोंधळ काही संपत नसतो. आता गुरुजी पुढचे विधी सांगतात की आता सप्तपदी करावी लागेल. सप्तपदी करताना मात्र आता जानकीच्या मनामध्ये तिच्याबद्दल सगळे चांगले विचार सुरू असतात, परंतु सप्तपदी करताना मात्र ऐश्वर्याच्या मनामध्ये गोंधळ जो उडालेला असतो त्याचबद्दल ती विचार करत असते आणि प्रत्येक सप्तपदीला ती एक वेगळी शपथ घेत असते की रणदेवींना मी कसं उद्ध्वस्त करणार आहे. परंतु त्याच शपथीबरोबर मात्र इकडं जानकी चांगलाच विचार करत असते आणि शपथ घेताना मात्र ऐश्वर्याला सौमित्रबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. तिने त्याची कशी उष्टी हळद लावली होती, त्याच्यासोबत कसं जेवण केलं होतं, त्याच्या कपड्यांचे माप घेतले होते, त्याला नवीन कपडे शिवण्यासाठी दिले होते लग्नाला, हे सगळं काही तिला आठवत असतं. परंतु आता त्याचा काही उपयोग नसतो, कारण तिचं लग्न मात्र सारंगसोबत लागत असतं आणि सौमित्र मात्र तिथून पळालेला असतो. आणि इकडं तिच्या वडिलांनाही खूपच मोठा धक्का बसलेला असतो, परंतु आता तेही काही करू शकत नसतात. दुसरीकडे आता सप्तपदीचे विधी सुरूच असतात आणि इकडे जानकी मात्र तिच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याच्या मनामध्ये नक्कीच वेगळं काहीतरी सुरू आहे. म्हणून आता इकडे ऐश्वर्या जानकीला सुद्धा उद्ध्वस्त करण्याची शपथ खात असते आणि इकडे जानकी मात्र मनामध्ये बोलत असते की तुझं किती वाकडं पाऊल पडलं ना तरी मी सांभाळून घेईल. तेवढ्यातच मात्र सप्तपदी करताना ऐश्वर्याचा तोल जातो आणि तो तोल मात्र जानकी सांभाळते आणि तेवढ्यातच दोघांची गाठ सुटता सुटता राहते आणि जानकी आणि ऋषिकेश मात्र त्या दोघांची गाठ पक्की करतो. हे सगळं बघून घरच्यांनाही खूपच आनंद होतो. जेवढे ते घाबरलेले असतात तेवढे मात्र ते लगेचच शांत होतात, कारण जानकी आणि ऋषिकेश त्या दोघांची गाठ सांभाळून घेतात आणि पुन्हा ती पक्की बांधतात. त्यानंतर मात्र आता गुरुजी घोषित करतात की हा विवाह संपन्न झालेला आहे, आता सगळ्यांच्या मोठ्यांच्या पाया पडून घ्या आणि आशीर्वाद घ्या. असं म्हटल्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवतात आणि ऐश्वर्या आणि सारंग सगळ्यांच्या पाया पडतात. त्यानंतर मात्र विवाह संपन्न झालेला असतो आणि ऐश्वर्या आता रूमकडे जाते. जेव्हा ती रूमकडे जाते तेव्हा रूममध्ये मात्र तिचे वडील पहिलेच आलेले असतात आणि ऐश्वर्या रूमला कडी लावून घेते. त्यानंतर मात्र ती खूप वस्तू फेकाफेक करू लागते आणि खूप संताप करू लागते. तिचे वडील तिला समजावू लागतात, परंतु ती म्हणते जे व्हायचं नव्हतं तेच झालं. सौमित्र पळाला आणि सारंगशी मला लग्न करावं लागलं. मी माझ्याच ट्रॅपमध्ये अडकलेले आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना डॅडा की मी लग्नाच्या विधीमध्ये बिझी असेल, तुम्हालाच या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल, मग हे कसं झालं असं म्हणून ती खूप संतापते. तर तेव्हा मात्र तो म्हणतो की कोणीतरी नक्कीच मदत केली आहे. तेव्हा मात्र ती म्हणते हो, हे मलाही माहिती आहे, कोणीतरी नक्कीच मदत केल्याशिवाय तो इथनं पळून जाऊ शकणार नाही, पण ज्यानी पण त्याला मदत केलेली आहे ना त्याला मी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही असंही ती म्हणते आणि खूप चिडलेली असते. आता मात्र ऐश्वर्याचे वडील तिला समजवण्यापलीकडे दुसरं काही करू शकत नाही, परंतु ऐश्वर्या काही शांत होत नाही आणि तिचा संताप ती पूर्णपणे रूममधल्या वस्तू तोडफोड करून दाखवते. इकडे मात्र आता निघायची वेळ झालेली असते म्हणून ऐश्वर्याची आई रणदिवे कुटुंबाला विनंती करत असते की माझ्या मुलीला सांभाळून घ्या, ती थोडीशी अल्लड आहे वगैरे असं ती बोलत असते. तेव्हा मात्र ऐश्वर्याची सासू म्हणू लागते की तुम्ही काळजी करू नका, जसं काही तुम्ही असं बोलता आहे जसं ती चुकीचंच वागणार आहे. तेव्हा सगळे मात्र तिची समजूत काढता आणि तुम्ही काळजी करू नका असं ती म्हणू लागते. तेवढ्यातच ऐश्वर्याला तिचे वडील घेऊन येतात म्हणून सगळ्यांचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि ऐश्वर्यासुद्धा आता निघायच्या तयारीला लागते. इकडे मात्र तिचे वडील घेऊन आल्यानंतर ते नानांना म्हणतात की माझी ही एकुलती एक मुलगी आहे, मी तिला लहानपणापासून तळहाताच्या फोडासारखं जपलेलं आहे, त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आलेलं मला चालणार नाही असं ते विनंती करून सांगतात. तेव्हा मात्र सारंगचे वडील म्हणतात की काळजी करू नको, जिने आपल्या सगळ्यांच्या डोळ्याचं पाणी पुसलं तिच्या डोळ्यामध्ये आम्ही पाणी येऊ देऊ का? तिला लेक आणि सून ह्या दोघांची माया मिळणार आहे. जशी मला माझी शर्वरी जानकी तशीच तुझी ही ऐश्वर्यासुद्धा आता माझीच आहे, असं म्हणून तो त्यांना वचन देतो. इकडे मात्र आता गृहप्रवेश सुरू झालेला असतो आणि ऐश्वर्या तिच्या कुंकवाचा पाय तिथेच पुसत असते. तेव्हा मात्र जानकी तिला अडवते, तर ती म्हणते मी असं कसं बरबटलेल्या पायाने घरात येऊ? तर तेव्हा मात्र जानकी तिला म्हणते मी तुला घर बरबटूच देणार नाही. आणि असं म्हणून ती पुन्हा तिला मागे घेऊन जाते आणि पुन्हा कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय टाकायला लावते आणि पुन्हा एक एक पाऊल तिला पुढे टाकायला लागते. ती सांगते की यापुढे तुझं जे काही वाकडं पाऊल पडेल तिथे मी असणारच आहे आणि तुझं पाऊल मी वाकडं पडू देणारच नाही. हे ऐकल्यावर मात्र ऋषिकेशला सुद्धा आनंद होतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.